नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, सकाळचं वातावरण आहे थंड थंड एकदम आणि निघालो. जास्त एवढं क्लॅरिटी नाही कारण अजून सूर्य उगवलेला नाही आणि साहेब निघाले सकाळी सकाळी उठून त्यांच्या कामाला. तर आपल्याला आता निघायचं आहे इथून खेड ट्रेनला स्टेशन, तिथून मग ट्रेनने मुंबईला. तर चला निघूया, थंडी पण भरपूर आहे, निघूया. तर मित्रांनो, फायनली खेडला पोचलो, म्हणजे भरण्यात आहे दादाची इथे आलो आहे. बाईक तिथे ठेवून तसं स्टेशनला जायचं. त्याआधी अद्रकवाली चाय. बाहेर एवढी थंडी पडली की हातपाय आहेत का नाही तेच समजत नाही. असा चहाचा आस्वाद घेताना थोड्या वेळात स्टेशनला, तिथून दिवा. चला तर मित्रांनो, चला निघूया आता स्टेशनला. आपली लक्ष्मी इथे ठेवून दादाबरोबर सवारी. चला टाटा. रुकूची झोप नाही झाली वाटतं आज. चला. हा, तुला आता येताना घेऊन येतो ना, आठवण येईल. विसरलो तरी मला संध्याकाळी आठवण कर. उद्या नाही, मी येणार डायरेक्ट मंगळवारी. नवभारत कॉलेज. भरण्याचा पर अवतारच चेंज झाला नाही. पहिला होता तोच बरा होता भरणा.
तर मित्रांनो, दादाने हायवेला स्टेशनला हायवेला सोडले, स्टेशन आतमध्ये आहे. तर तो गेला कॉलेजला, आपल्याला जायचं का 2 मिनटाचं अंतर आहे. थंडी एवढी भयानक पडली की अक्षरशः होबडी वळले, भयंकर थंडी पडले. आणि बाईकवरून तेवढी हालत खराब झाली अक्षरशः, अशी बुटं आहेत ते आकडलेत ना. आताची थंडी एवढी भयानक भयानक, म्हणजे अजून तर सुरुवातच आहे, स्टार्टअपच. आता 3-4 दिवस झालेत थंडीला सुरुवात झाली आहे. तर अजून पुढे खूप दिवस बाकी आहेत आणि आपल्याला त्यातूनच शूट वगैरे करायला जायचं आहे. त्यामुळे बघ, याचा अनुभव तर आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये येणार तर आहेच. चला फटाफट जाऊया. मग तुम्ही आता. तर मित्रांनो, फायनली आपण स्टेशनला पोचलो आहे आणि अगदी स्टेशनचा पुरा कायापलट केलेला आहे यावर्षी. आपला एवढं भयानक आणि एवढं भारी वाटतंय, भयानक म्हणण्यापेक्षा भारी खतरनाक वाटतंय असं स्टेशन. आणि प्रत्येक आपल्या कोकणातले जेवढे स्टेशन आहेत ते संपूर्ण स्टेशनांचा यावर्षी पूर्णतः काम केलेलं आहे. आणि अगदी मस्तच, जेवढं भारी म्हणता येईल तेवढं भारी पद्धतीने आपलं स्टेशन सजवलेलं आहे. अगदी स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंतचा जो पोर्शन आहे, बाहेर पार्किंगपासून ते सगळं टोटली आपलं एक छान पद्धतीने केलेलं आहे. चला, तिकीटसाठी रांग आहे, आपण पहिले तिकीट काढून घेऊया आणि मग जाऊया पुढे.
लक्ष द्या, रत्नागिरी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 50104 रत्नागिरी दिवा पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. May I have your attention please? Train number 50104 Ratnagiri Diva passenger is arriving shortly on platform number 1.
तर मित्रांनो, जशी अनाऊन्समेंट ऐकली त्याच पद्धतीने तिथं आपण तिकीट काढत होतो. अनाऊन्समेंट झाली, सगळ्यांची धावपळ झाली, अशी वाटली की सगळ्यांना ट्रेन येते. तर मागचे पण पुढे आले तिकीट काढण्यासाठी आणि बाहेर येऊन बघतो तर अजून ट्रेन आलेली नाही आहे. अनाऊन्समेंट तर होतेच ट्रेन यायच्या आधी. तर आता गर्दी तर खूप आहे.
आता आपण खेड डब्याच्या इकडे चाललो आहे. तिथे म्हणजे तो डब्यामध्ये आपलं एक पब्लिक तर भरपूरच आहे. बघूया, बसाय नाही भेटलं तरी उभ्याने जाऊ शकतो, त्याला काही पर्याय नाही. तर मंडळी, आपल्याबरोबर कोणतरी सोबत पाहिजे होताच तर भेटलेत.
नको, काय नको.
येणार ना?
मुंबईत.
कुठे?
तू कुठं पण चाललो?
दिवा.
आम्ही जाणार विरार.
बाय माझे वसई लगेच अडीची, पण हे पोचेपर्यंत ती भेटली पाहिजे.
104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. कृपया रत्नागिरी गाडी नंबर 50104 रत्नागिरी.
तर मित्रांनो, फायनली आपण ट्रेनमध्ये चढलेलो आहोत आणि वरती वरती बसायला भेटला आहे. आणि आता हे सगळं चालूच असणार आहे. ट्रेनमध्ये म्हटल्यावरती खायला वगैरे टाईमपास वगैरे ते चालूच असतं. आता आपण थोडा आराम करूया आणि आधीमध्ये मग गप्पा चालूच.
गरम गरम चहा घ्या, अद्रकवाली घरगुती चहा आहे.
तर मित्रांनो, 20 मिनटासाठी क्रॉसिंगसाठी थांबले कोलाडला आणि झोप अजून झाली नाही पूर्ण, त्यामुळे एवढं कम्फर्टेबल वाटत नाही. सकाळी थंडीने तर हैराण केलं आहे. आता आधीमध्ये तर काय व्हिडिओ केले नाही. आता बोललो चला थांबले तर व्हिडिओ करूनच घेऊ. इथून पुन्हा 20 मिनटाने निघाल्यावरती कोलाड आपल्याला जाईपर्यंत अजून किती टाईम लागेल याचा भरोसा नाही, कारण दिवा पॅसेंजर आहे, कधी कधी वेळेवर तरी पोचते, नाही तर कधी खूपच लेट होता. तर आधीमध्ये काही खाल्लं पण नाही आहे, इच्छा नाही खायची, कारण एक तर सर्दी वगैरे खोकला झाला आहे, तर बाहेरचं खाऊन हालत खराब करण्यापेक्षा आपलं घरी जाऊन गप्प जेवलेलं बरं. त्यामुळे मग कम्फर्टेबल निघूया. तर मित्रांनो, फायनली दिव्याला उतरलेलो आहे आणि आता इथून थेट घरी. आता जाऊन पेटपूजा वगैरे करायची आणि त्यानंतर मग बाकीचे आपलं कामं करायला आपण मोकळे. तर आता फुल गर्दी झाले आणि हीच जी ट्रेन आहे ती संध्याकाळी रिटर्न गावी जाणार. तर आता चला लवकरच पोचू आपण घरी. भूक पण लागली खूप. चला.
मित्रांनो, फायनली घरी पोचलेलो आहे. हे मेले बघ ना, तो 17/07/2001 असा टाक ना. तर चला, हे बघा, हे आमचं कार्टून बसलं आहे, मोबाईलवरती मरत आहे. आता आपण फ्रेश होऊ, पेटपूजा करू आणि आमची काम करा आम्ही मोकळे. तर भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.